क्रांतिकारी लेखणीतून कष्टकरी, वंचित, शोषित समाजाच्या वेदना शब्दांत उतरवणारे थोर साहित्यिक, लेखक, कवी आणि समाजसुधारक लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती हवेली तालुक्यातील लोणीकंद येथे सहकार नगरमध्ये उत्साहात साजरी करण्यात आली आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे प्रतिष्ठान आणि हनुमान मित्र मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानं वृक्षारोपण, साहित्य वितरण, मान्यवरांचे विशेष मनोगत आणि अण्णाभाऊ साठे सभागृहाचे लोकार्पण तसेच लोणीकंद जिल्हा परिषद शाळा आणि डॉक्टर बसू हायस्कूल शाळेतील ग्रंथालयास पुस्तके भेट दिल्यामुळे जयंतीला विशेष महत्त्व प्राप्त झालंय. या प्रसंगी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामविकास अधिकारी, आजी माजी पदाधिकारी, परिसरातील नागरिक, विद्यार्थी, कार्यकर्ते आणि सामाजिक संस्थांचा उत्स्फूर्त सहभाग लाभलाय. भाजपा पुणे जिल्हाध्यक्ष प्रदीप कंद यांचे विशेष मार्गदर्शन आणि प्रतिष्ठानचे संस्थापक शामराव खलसे यांच्या नियोजनातून कार्यक्रम संपन्न झालाय.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा आज या ठिकाणी एक ऑगस्ट एक ऑगस्ट दरम्यान आपण सर्व जगभरात साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी होत असते. त्याचप्रमाणे आज आम्ही येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे प्रतिष्ठानच्या वतीने आज मोठ्या प्रमाणात जयंती उत्सव साजरा केला. या जयंती उत्सव साजरा होताना खूप आनंद होतोय की आमचे समाज बांधव एकत्रित होऊन कुठंतरी अण्णाभाऊ साठेंचं साहित्य आणि विचार लोक जनसामान्यपर्यंत जगात पोहोचवण्याचं काम करतात. आमची या वती याच या उद्देशाने संपूर्ण शासनाला हीच मागणी राहील की डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार देऊन गौरवित करण्यात यावे. त्याचप्रमाणे आजच्या या कार्यक्रमासाठी आम्ही सकाळपासून या कार्यक्रमाचे नियोजन केलं होतं. या कार्यक्रमानिमित्त स्वारगेट स्वारगेट ते लोणीकंद अशी क्रांतीज्योत आणली. त्यानंतर आम्ही वृक्षारोपण केलं. त्यानंतर अण्णाभाऊ साठेंनी जेवढं लिखित साहित्य आहे त्यांचं जवळ पन्नास ते पंचावन्न प्रकारची पुस्तकं त्यांचं साहित्य आम्ही लोणीकंदच्या ग्रंथालयाला सप्रेम भेट दिलं स लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या वतीने. त्याचप्रमाणे इथं व्याख्यान आणि जी आज इमारत बांधली लोणीकंद ग्रामपंचायतीच्या वतीने मान्य श्री पुणे जिल्ह्याचे माझे माजी अध्यक्ष जिल्हा परिषदचे प्रदीपदादा कंद तसेच पी डी सी बी बँकेचे संचालक यांच्या मार्गदर्शन मार्गदर्शनाखाली जी आज इमारत उभी केली, संपूर्ण ग्रामपंचायत, सरपंच, उपसरपंच, लोणीकंद ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते सामाजिक कार्यकर्ते यांचं पूर्णतः आभार मानतो. आणि आज जो कार्यक्रम आयोजित केला या कार्यक्रमाचं संस्थापक येण्यात आले मी शामराव मारुती खलसे, त्यानंतर या कार्यक्रमाचे आणि संघटनेचे अध्यक्ष गणेश अण्णा साळवे, संदीप उपाध्यक्ष संदीप आप्पा दोरके, त्यानंतर अनिल विष्णू खलसे कार्याध्यक्ष, सुदाम मल्हारी लोंढे, विक्रम मारुती खलसे, प्रसाद दत्तात्रय रागपसरे, शेखर रघुनाथ रागपसरे, सूर्यकांत मारुती लोंढे, अजय अजय ज्ञानेश्वर खलसे, रवी अशोक जाधव, रोहित राजू माने, अभिषेक सोमनाथ दोरके, तसेच आमच्या मंडळाचा या संघटनेला मार्गदर्शन करणारे आमचे विष्णू अप्पा खलसे, त्यानंतर त्यानंतर बाळासाहेब भंडारे, ज्ञानेश्वर दोरके, बाळासाहेब लोंढे, त्यानंतर दीपक रापसरे, अनिल आपटे या सर्व मान्यवरांनी आम्हाला या कार्यक्रमासाठी चांगलं असं मार्गदर्शन केलं. त्यामुळेच आम्ही हा कार्यक्रम पार पाडू शकलो. आणि पुन्हा एकदा या कार्यक्रमानिमित्त सर्व समाज बांधवांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.